नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. दहशतवाद विरोधात सैन्य दलांनी दाखवलेल्या शौर्याचं राष्ट्रपतींकडून कौतुक. नक्षलवादाचा बिमोड करण्याकडे सरकारची वाटचाल, पंतप्रधानांचं प्रतिपादन. ऑपरेशन सिंदूरनंतर देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन. लातूर जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे चार जनावरांचा मृत्यू, नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याची काँग्रेसची मागणी. आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचा आज समारोप, एकशे एकोणपन्नास पदकांसह महाराष्ट्र अव्वल. आता सविस्तर बातम्या. दहशतवादाचा बिमोड करण्यात सैन्य दलांनी दाखवलेल्या शौर्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कौतुक केलं आहे. तिन्ही संरक्षण दलांचे मुख्य सीडीएस जनरल अनिल चौहान, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन त्यांना ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती दिली. ऑपरेशन सिंदूरबद्दल सर्वसामान्य नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धात देशाच्या पश्चिम सीमेवर तोफखाना सांभाळलेले आणि सध्या छत्रपती संभाजीनगर इथं वास्तव्यास असलेले निवृत्त कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल बोलताना पाकिस्तानला धडा शिकवणं गरजेचं होतं असं मत व्यक्त केलं. ते म्हणाले,
पाकिस्तानचा जन्म झाल्यापासून पाकिस्तान हा आपल्यावरती वेळोवेळी हल्ले करत आलेला आहे. आपण कधीही पाकिस्तानवर हल्ला केला नाही. प्रत्येक वेळेला पाकिस्ताननेच आपल्यावरती हल्ला केलेला आहे. कारण आतापर्यंत पाकिस्तानने जेवढ्या वेळा हल्ले केले त्यावेळेला पाकिस्तानने मारच खाल्लेला आहे आणि आपण जनरली डिफेन्सिव्ह रोलमध्ये राहिलेलो आहोत. पण मला वाटतं यावेळेला पहिल्यांदा मोदींनी चांगला पुढाकार घेतलेला आहे, कारण पाकिस्तानला केव्हा तरी धडा शिकवणं आवश्यक होतं आणि आज पाकिस्तानला त्यांच्या लोकांना खायला अन्न नाही, अशा परिस्थितीत ते लढाईची खुमखुमी कशी काय बाळगतात हेच मला कळत नाही.
भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी काल शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली.
मैं।
मैं भूषण रामकृष्ण गवई, जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूं, सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात झालेल्या या सोहळ्याला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नक्षलवादाविरोधातील सुरक्षा दलांच्या यशातून नक्षलवादाचा बिमोड करण्याकडे यशस्वी वाटचाल सुरू आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. केंद्रीय गृहमंत्री यांच्या नक्षलवादाविरोधातील कारवाईच्या समाजमाध्यमावरील संदेशाला पंतप्रधानांनी सामायिक केलं. दरम्यान छत्तीसगडमध्ये एकवीस दिवस चाललेल्या कारवाईत एकतीस नक्षलवादी ठार झाल्याची माहिती केंद्रीय राखीव पोलीस दलानं काल पत्रकार परिषदेत दिली.
केंद्र सरकारनं उत्तर प्रदेशात गौतम बुद्ध नगर जिल्ह्यात सेमी कंडक्टर प्रकल्प उभारण्यास मंजुरी दिली आहे. काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या वापरामुळे देशाला मोठं बळ मिळाल्याकडे वैष्णव यांनी लक्ष वेधलं. ते म्हणाले,
जैसा साइंस टेक्नोलॉजी का उपयोग आपने ऑपरेशन सिंदूर में भी देखा, किस तरह से टेक्नोलॉजी का उपयोग करके भारत को एक बड़ी ताकत मिलती है और भविष्य के लिए एक बहुत बड़ी फाउंडेशन ले होती है, तो उसी कड़ी में जितने स्टेप्स लिए गए हैं, बहुत बड़े बड़े स्टेप्स लिए गए। कुल मिला के एक लाख पच्चीस हजार करोड़ के स्टेप्स प्रधानमंत्री जी के इस ऐतिहासिक थर्ड टर्म में लिए गए हैं।
स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं देण्यात येणारे पुरस्कार काल जाहीर करण्यात आले. स्वातंत्र्यवीर सावरकर शौर्य पुरस्कार यंदा मराठा लाईट इन्फंट्रीचे मेजर अनिल अर्स यांना जाहीर झाला आहे. तर स्वातंत्र्यवीर सावरकर विज्ञान पुरस्कार I I T मुंबईचे शास्त्रज्ञ मिलिंद अत्रे यांना जाहीर झाला आहे. मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम असं या दोन्ही पुरस्कारांचं स्वरूप आहे. महाविद्यालयीन युवकांनी माय भारत पोर्टलवर सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून नोंदणी करण्याचं आवाहन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा मंत्री डॉ मनसुख मांडवीय यांच्या अध्यक्षतेखाली काल सर्व राज्यातल्या राष्ट्रीय सेवा योजना पदाधिकाऱ्यांसोबतची ऑनलाईन बैठक झाली. त्यावेळी पाटील यांनी हे आवाहन केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
श्रोते हो, सध्याच्या परिस्थितीत पाकिस्तान भारताविषयी समाज माध्यमांमधून अपप्रचार करत आहे. अशा वेळी तुमच्याकडील प्रत्येक बातमी आणि प्रत्येक संदेशाची पडताळणी करा. तुमच्याकडे भारतीय सैन्य दलाच्या सद्यस्थितीची माहिती अथवा संदेश आल्यास तातडीनं त्याची माहिती P I B fact check विभागाला द्या. तुमच्याकडे आलेली ही माहिती सत्याऐंशी नव्याण्णव एकाहत्तर बारा एकोणसाठ या व्हॉट्सअप क्रमांकावर अथवा social media at the rate P I B dot G O V dot in या ईमेलवर पाठवू शकता.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त काल त्यांना सर्वत्र अभिवादन करण्यात आलं. नांदेड इथं अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर इथं मिरवणुका तसंच इतर कार्यक्रमातून संभाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. विलास बापू भुमरे प्रतिष्ठानच्या वतीने क्रांती चौक परिसरात साडेचार क्विंटल गव्हाचा वापर करून छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा साकारण्यात आली. ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय जनता पक्षानं देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन केलं आहे. येत्या तेवीस मे पर्यंत तिरंगा यात्रा देशभर सुरू राहणार आहे. दक्षिण मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानातून काल मुंबई भाजपनं तिरंगा यात्रा काढली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यात सहभागी झाले होते. ऑपरेशन सिंदूरमुळे भारतीय सैन्याची शक्ती जगाला समजली अशी भावना मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. ते म्हणाले,
ही तिरंगा यात्रा आपल्या सैनिकांना मान देण्याकरता, आपल्या शहीदांना मानवंदना देण्याकरता आणि भारताची ताकद ही जगाला दाखवण्याकरता आपण या ठिकाणी काढलेली आहे. मला विश्वास आहे भारताचा तिरंगा असाच फडकत राहील.
दरम्यान बीड जिल्ह्यात परळी इथं आज भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीत सर्व नागरिकांनी उत्साहाने सहभागी होण्याचं आवाहन भाजप शहराध्यक्ष उमा समशेट्टे यांनी केलं आहे. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यात काल झालेल्या पावसात कल्लूर, खेरडा, बामणी या गावांमध्ये वीज पडून चार जनावरे ठार झाली, तर हरगंगा इथल्या कुक्कुटपालन केंद्राची पत्रे उडाले आणि कुक्कुट व्यावसायिकाच्या शेकडो कोंबड्या दगावल्या. काही ठिकाणी गोडाऊनची पत्रे उडाल्याने गोडाऊनमधील मक्याची पोती पावसामुळे भिजून मोठं नुकसान झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. बीड जिल्ह्यात पाच ते तेरा मे या कालावधीत अवकाळी पावसामुळे सुमारे अठरा हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं, तर तिघांचा वीज पडून मृत्यू झाल्याची प्राथमिक नोंद महसूल विभागाच्या वतीनं करण्यात आली आहे. अवकाळी पावसानं शेतीच्या झालेल्या नुकसानाचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. एक रुपयात पीक विमा योजना ही पुन्हा लागू करावी, बोगस बियाणे विकणाऱ्यांवर कारवाई करावी अशा मागण्याही त्यांनी केल्या. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या बलिदान दिनी एकवीस मे रोजी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये तिरंगा यात्रा काढणार असल्याची माहिती सपकाळ यांनी यावेळी दिली. लातूर तालुका काँग्रेस कमिटीच्या शिष्टमंडळानंही तातडीनं नुकसानाचे पंचनामे करण्याची मागणी केली आहे. या मागणीचं निवेदन काल लातूरच्या तहसीलदारांकडे सादर करण्यात आलं. धाराशिव इथं आज पत्रकारांसाठी हवामान बदल, दुष्काळ आणि हवामान संकटाची पूर्वसूचना प्रणाली या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. बाई माणूस research media foundation R S C T आणि जिल्हा पत्रकार संघातर्फे संयुक्तपणे आयोजित या कार्यशाळेचा पत्रकारांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचा आज समारोप होत आहे. या स्पर्धेत एकशे एकोणपन्नास पदकांची कमाई करत महाराष्ट्र पदतालिकेत अव्वल स्थानावर आहे. यात छप्पन सुवर्ण, पंचेचाळीस रजत आणि अठ्ठेचाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेत हरियाणा एकशे सात तर राजस्थान पंचावन्न पदकांसह अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहेत. पैठण इथल्या जायकवाडी धरणाचे दोन दरवाजे काल सायंकाळी उघडून शंभर दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगाने गोदावरी पात्रात पाणी सोडलं जात आहे. नदीकाठच्या नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. हवामान. राज्यात काल सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक दोन दशांश सेल्सिअस तापमान ब्रह्मपुरी इथं नोंदवलं गेलं. मराठवाड्यात परभणी इथं छत्तीस, छत्रपती संभाजीनगर इथं छत्तीस पूर्णांक आठ तर बीड इथं अडोतीस पूर्णांक दोन दशांश सेल्सिअस अधिक तापमानाची नोंद झाली. दरम्यान आज बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. दहशतवाद विरोधात सैन्यदलांनी दाखवलेल्या शौर्याचं राष्ट्रपतींकडून कौतुक. नक्षलवादाचा बिमोड करण्याकडे सरकारची वाटचाल, पंतप्रधानांचं प्रतिपादन. आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचा आज समारोप, एकशे एकोणपन्नास पदकांसह महाराष्ट्र अव्वल.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.